सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ हॉटेल यशवंतजवळ अज्ञात वाहनाची कारला धडक, दोन तरुण जागीच ठार. दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ मुंबईवरून हैदराबाद येथे जात असताना एका कार क्रमांक टी एस झिरो आठ जी वाय बासष्ट पंधराला रस्त्याच्या बाजूला थांबली असता कारमधील दोन तरुण रस्त्याच्या बाजूला उभे राहिले असता एका अज्ञात वाहनाने दोन तरुणांना आणि कारला जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दोन तरुण डोक्याला जबर मार लावून जागीच ठार झाले. या अपघातातील मृतांना एकशे आठ शासकीय रुग्णवाहिका आणि टेंभुर्णी येथील खासगी रुग्णवाहिकेमधून श्री अकबरभाई खान यांनी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून या अपघातात ठार झालेले तरुण हे हैदराबाद येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री बाळाजी साळुंके साहेब पी एस आय आणि त्यांचे कर्मचारी, टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबोळी साहेब आणि श्री माळी साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री उमेश भोसले साहेब यांनी दिली आहे.